श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामीचरित्र सारामृताचे पारायण कसे करायचे. हे करत असताना आपल्याला एक नियम आवर्जून पाळायचा आहे, तर तो नियम कोणता आहे? याचबरोबर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता, त्याचे मी नक्कीच उत्तर देईल. तर जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा वार आहे गुरुवार. सर्वात प्रथम सर्वांना शुभ गुरुवार. आपल्या सर्वांना माहीत आहे गुरुवार हा आपल्या महाराजांचा दिवस असतो आणि या दिवशी आपल्यापैकी भरपूर स्त्रियांचं पारायण असतं किंवा मग स्वामीचरित्र सारामृत वाच ग्रंथ वाचायचा असतो, अकरा माळी जप करायचा असतो. त्याचबरोबर बऱ्याचशा सेवा ज्या ज्या ज्याच्या ज्याच्या परीने शक्य होतील त्या त्या सर्व सेवा जे ते करत असतं. तर या सेवा करत असताना बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की स्वामीचरित्र सारामृत पारायण नक्की कसं करायचं. बऱ्याच जणींना पारायण करण्याची इच्छा असते, परंतु माहिती नसल्यामुळे किंवा मग भीतीमुळे आपण त्या गोष्टी करत नाही. पण जेव्हा तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचायला सुरुवात कराल किंवा स्वामींच्या सेवेमध्ये याल तेव्हा तुम्हाला समजेल की या गोष्टी अत्यंत सोप्या आहे आणि महाराज त्या आपल्याकडून किती चांगल्या पद्धतीने करून घेतात. त्याच्यामुळे सर्वात प्रथम स्वामी सेवेला सुरुवात करताना घाबरण्याची अजिबात गरज नाही, कारण आपल्या हातून ज्या काही गोष्टी होणार आहे, ज्या काही सेवा होणार आहे यांच्यामध्ये जरी आपल्याकडून काही चूक झाली तरीसुद्धा स्वामी नेहमी आपली साथ देणार आहे, ते आपली साथ कधीच सोडणार नाही. फक्त आपण ज्या काही सेवा करत आहोत, ज्या काही गोष्टी करत आहोत त्या आपण भक्तिभावाने केल्या पाहिजे, आपलं मन मोकळं असलं पाहिजे. मग ज्या सेवा कराल ना त्या सेवा नक्कीच महाराजांपर्यंत पोहोचतील आणि महाराज त्याचं फल आपल्याला नक्की देतील. तर सर्वात प्रथम सगळ्यात पहिला प्रश्न असतो तो म्हणजे पारायण म्हणजे नक्की काय असतं किंवा पारा स्वामीचरित्र सारामृत पारायण करताना किती अध्याय वाचायचे. बऱ्याच जणी असं सुद्धा वाच बोलतात की एक प्रत्येक गुरुवारी एक अध्याय वाचला तर चालेल का? तर मला हे सांगायचं आहे की एक अध्याय ही खूप कमी वेळेची सेवा आहे, म्हणजे खूप कमी, अगदी तीन ते चार मिनिटसुद्धा आपल्याला एक अध्याय वाचण्यासाठी लागत नाही. परंतु माझ्या अनुभवानुसार तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या व्हाव्यात आणि जर काही अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील, बिझनेसमध्ये काही अडचणी असतील, जॉबमध्ये काही अडचणी असतील किंवा मग इतरही काही घर घेताना काही अडचणी येत असतील तर महाराजांचे तुम्ही पारायण करताना पाच सात अशा पद्धतीने पारायण करायला हवेत. पाच सात अकरा एकवीस असे तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे तुम्ही पारायण करू शकता. आता आपल्यासारखे नॉर्मल जे लोक आहेत, म्हणजे ज्यांना जास्त वेळ नसतो, तर असे लोक जेव्हा तुम्हाला काहीतरी इच्छा आहे तर अशा वेळी तुम्ही पाच किंवा सात पारायणसुद्धा करू शकता. तर हे पारायण कसे करायचे, कशी सुरुवात करायची? एखादी गोष्ट जर अगदी तीव्र इच्छा असेल की ही मिळायलाच पाहिजे किंवा ही गोष्ट व्हायलाच पाहिजे तर संकल्पयुक्त सेवा करा. संकल्प सर्वात प्रथम कसा घ्यायचा किंवा मग संकल्पयुक्त सेवेला सुरुवात कशी करायची? आपल्याला सर्वात प्रथम दिंडोरी प्रणीत स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्याकडे असायला पाहिजे, कारण हाच तो ग्रंथ आहे जो आपल्या आयुष्याचं सोनं करतो. त्याच्यानंतर आपल्याला जर तुम्ही संकल्पयुक्त एखादी सेवा करणार असाल तर सर्वात प्रथम केंद्र असेल तर केंद्रामध्ये जाऊन महाराजांसमोर एक नारळ आणि खडी साखर ठेवून यायची आहे. हा संकल्प नाही, परंतु महाराजांना आपण एक विनवणी करायची आहे की मी आता पारायण करायला सुरुवात करत आहे आणि ही पारायण जे आहे ते तुझ्या कृपेने माझं पूर्ण होऊ दे आणि माझी जी काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे. अशा पद्धतीने आपण केंद्रामध्ये जाऊन यायचं आहे. एक दिवस कधीही तुम्ही जाऊ शकता. अगदी गुरुवारीच हे पारायण सुरू करा असंही नाही, कधीही तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता. फक्त गुरुवार हा अतिशय शुभ दिवस असतो, म्हणून तुम्ही गुरुवारच्या दिवशी सुरू केलं तरीही चालेल. नाही शक्य काहीच हरकत नाही, वेगळ्या दिवसांमध्ये सुद्धा करू शकता. आता ज्या महिला जॉब करतात आणि त्यांची इच्छा असते की आपल्याला पारायण करायचं आहे, पण गुरुवारचा दिवस त्यांच्यासाठी रिकामा नसतो, तर अशा महिला रविवारच्या दिवशीसुद्धा पारायण करू शकतात. ज्यांना पाच किंवा सात संकल्पयुक्त पारायण करायचे आहे, मग त्यांनी असं नाही की आता तुम्ही आज सुरुवात केली मग लगेचच सात दिवस झाले पाहिजे किंवा सात पारायण रोज एक एक झालं पाहिजे असंही नाही. तुम्ही जर स्वामींसमोर बोललात की मी सात पारायण करणार आहे आणि माझी ही ही इच्छा आहे किंवा माझे हे हे प्रॉब्लेम्स आहेत तर त्यातून सुटका करा. ज्या महिलांना वेळ नाही त्यांनी रविवारच्याच दिवशी, म्हणजे आजच्या रविवारी आपण एक एक पारायण पूर्ण केलं, पुढच्या रविवारी दुसरं पारायण, त्याच्या पुढच्या रविवारी तिसरं पारायण, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. आणि ज्यांना वेळ असेल, ज्यांना शक्य असेल त्यांनी रोज एक पारायण करत सात दिवसांमध्ये सात पारायण केले तरीही हरकत नाही. आता हा विषय आहे तो म्हणजे आपल्या वेळेचा, कारण महाराज जे आहेत ते आपल्याला असं अजिबात सांगत नाही की तुम्ही तुमची कामं धंदे सोडून माझ्या समोर सेवा करत बसा. कर्माला विशेष महत्त्व देवांकडेही दिलं जातं, त्याच्यामुळे काम विशेष महत्त्वाचं आणि त्याचबरोबर सेवा पण. मग तुम्हाला काम करून जा ज्या पद्धतीने सेवा जमेल तशी तुम्ही सेवा करू शकता. आता अगोदरच्या दिवशी जर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन आलात, सांगून आलात की महाराज मी तुमचं हे हे इतके इतके पारायण करणार आहे आणि माझी सेवा तुम्ही स्वीकार करा, माझ्याकडून करून घ्या. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपल्याला खरा संकल्प करायचा असतो. सकाळी आपण देवपूजेला जेव्हा बसतो त्यावेळी तुम्ही संकल्प करायचा किंवा जेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करणार असाल तेव्हा तुम्ही संकल्प करायचा आहे. एक प्लेट घ्या किंवा ताट घ्या, ताम्हण वगैरे, आणि आपल्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या, हळद कुंकू फूल घ्यायचं आणि ह्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आणि हे पाणी हातामध्ये पकडून आपल्याला महाराजांना सांगायचं आहे. आपलं नाव घ्यायचं, कश्यप गोत्र बोलायचं. जर तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर गोत्र माहीत असेल तर गोत्र, आणि मी स्वामी सेवेकरी आहे आणि आजपासून मी हे हे इतक्या इतक्या दिवसांचं पारायण करणार आहे किंवा सात पारायण मी करणार आहे आणि ते माझ्याकडून करून घ्या असं बोलायचं. आणि जे हातातलं पाणी आहे ते ताटात सोडायचं आणि हे पाणी एखाद्या झाडाला घालून द्यायचं. हा झाला संकल्प. त्याच्यानंतर आपण जे काही पारायण करणार आहोत म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण, तर मग आपण ते वाचनाला सुरुवात करायची. काहीच नाही, एक दिवा लावायचा, अगरबत्ती, धूप जे काही शक्य असेल ते लावायचं आणि पारायण करायला सुरुवात करायची. आता वाचताना बऱ्याच जणांना प्रश्न असतो की वाचन करताना आपण मध्ये उठू शकत नाही का, उठायचं नाही का? हे बघा, तुम्ही सात सात अध्याय रोज रोज वाचून पण हे पारायण करू शकता. म्हणजे काय, तर सात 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 असे तीन दिवस जर तुम्ही वाचले तर एक पारायण तुमचं कंप्लीट होईल. आणि एकाच दिवसामध्ये समजा तुम्हाला करायचं आहे तर एक ते सव्वा तासामध्ये स्वामीचरित्र सारामृत वाचन होतं. तर मग तशा पद्धतीने तुम्ही एका दिवसासा एका दिवसामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता किंवा ज्यांना शक्य नाही त्यांनी तीन दिवसांमध्ये एक पारायण केलं तरीही हरकत नाही. याला अजिबात नियम नाही की तुम्ही कशा पद्धतीने करता, की तुम्ही म्हणजे आता तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही तीन दिवसांमध्ये एक पारायण केलं तरीही हरकत नाही आणि एका दिवसामध्ये एक पारायण केलं तरीसुद्धा चालणार आहे. तर जेव्हा तुम्ही स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ वाचत असता तर त्यावेळी उठायचं नाही का मध्ये? तर बघा, याच्यासाठी खरं तर असा नियम आहे की एकदा बसल्यानंतर स्वामीचरित्र सारामृत पूर्ण वाचन करूनच उठायचं. परंतु होतं काय ना, बऱ्याच आपल्या महिला आहेत की ज्यांच्याकडे छोटी मुलं आहेत किंवा मग एकंदरीतच बघायला गेलं ना तर असा वेळ नाही मिळत बऱ्याच जणींना की त्या एकदा बसतील आणि त्यांचं पूर्ण वाचन होईल. कारण बऱ्याच जणींकडे असं असतं, सासू सासरे किंवा मग एकत्र फॅमिली असते, मग त्याच्यामध्ये सर्वांचं व्यवस्थितरित्या करायचं असतं. कधी आपल्या घरी पाहुणे येतात काय, तर ह्या ज्या गोष्टी आहेत यांच्यामध्ये आपलं कधी होतं कधी होतं की पूर्ण एकदम वाचून झालं किंवा छोटी मुलं असतील तर एक एका बैठकीमध्येच होतं, परंतु कधी कधी नाही होत. मग अशा वेळी तुम्ही डिवाईड करून वाचलं तरीही हरकत नाही, पण प्रयत्न असा करा की एकाच बैठकीमध्ये आपलं वाचन झालं पाहिजे. आणि आपल्याला हे सात किंवा पाच जे तुम्ही पारायण करणार आहात तर त्याचं पारायण समाप्ती करायची का वगैरे असं काही करण्याची आवश्यकता नाही. फक्त महाराजांना बोलून आपण हे पारायण जे आहे ते कंप्लीट करायचे आहे. आता याच्यामध्ये नियम काय येतात, तर सर्वात महत्त्वाचं मांसाहार पूर्णतः वर्ज्य ठेवायचं आहे. जी व्यक्ती पारायण करत आहे त्या व्यक्तीने तुमच्या घरामध्ये जर मांसाहार कर न करता तुम्ही पारायण करता करत असाल तर अतिशय उत्तम. पण बऱ्याच जणींच्या अशा कमेंट असतात की ताई मला खायचं नसतं किंवा मी खात नाही, परंतु मला आमच्या घरातली लोकं जे आहे ते ऐकत नाही, मग अशा वेळी काय करायचं? तर सेवेपासून आपण दूर नाही राहू शकत. आपली इच्छा आहे ना खुशाल त्यांना खाऊ द्या, आपली इच्छा आहे ना सेवा करण्याची तर आपण सेवा करा, आपण खाऊ नका, आपण आपल्यावरती नियंत्रण ठेवा. बरोबर स्वामी बघतात, सर्व गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित होत असतात. कारण खाणाऱ्याच्या घरामध्ये ते खाल्लंच जातं आणि मग ते जर नियम पाळत नसतील तर मग आपण का सेवेपासून लांब राहावं? तर असं नाही, तुम्ही तुमचं हे जे आहे पारायण जे आहे ते करू शकता.
पण जर तुमच्या घरामध्ये मांसाहार बनत असेल तर तुम्ही पा मांसाहार बनल्यानंतर फक्त स्वामींजवळ किंवा पोतीजवळ आपल्याला जायचं नाही. त्याच्यानंतर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे का, तर स्वामीचरित्र सारामृताचे पारायण जेव्हा करत असता तुम्ही तेव्हा तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करण्याची आवश्यकता नाही. कारण बरेच जण जे आहे ते अगदी एकशे आठ पारायण करतात आणि मग एवढ्या एवढे जर तुम्ही पारायण करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही. एक मांसाहार वर्ज्य हा एक महत्त्वाचा नियम आहे याच्यासाठी. बाकी कुठलेही असे नियम नाहीत. तुम्ही कांदा लसूण या गोष्टीसुद्धा खाऊ शकतात, भात वगैरे असे जे पदार्थ आहे ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला शक्य असेल की बिना कांदा लसूण जेवण करायचं तर तुम्ही तसं पण करू शकता. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने हे पारायण जे आहे ते करू शकता. आणि हे पारायण करत असताना मनोभावे श्रद्धेने करा, नक्कीच आपल्या इच्छा पूर्ण होतात. आता मध्ये जर काहींचा मासिक धर्म आला तर काय करायचं असा पण बऱ्याच जणींचा प्रश्न असेल. शक्यतो तुम्ही जर पाच सात पारायण करत असाल आणि ते कंटिन्युअसली तुम्ही करणार असाल तर मासिक धर्माच्या डेटनुसार करा. आणि जर तुम्ही गुरुवारच्या दिवशीच करणार असाल की आज आज गुरुवारी पुढच्या गुरुवारी अशा पद्धतीने जर तुम्ही करणार असाल तर अशा वेळी तुम्ही मासिक धर्म आला तर त्यावेळी फक्त आपल्याला पारायण करायचं नाही, बाकी तुम्ही बाकीच्या वेळी तुम्ही हे पारायण करू शकता. त्याचबरोबर उपवास करायचा का, पारायण करत असाल तर उपवास करायचा का, तर अजिबात नाही. स्वामींच्या अशा कोणत्याही ठिकाणी किंवा कुठेही लिहिलेलं नाही की तुम्ही उपवास करा आणि मगच सेवा करा. सेवा करताना उपवास करण्याची आवश्यकता नाही आहे. किंवा मग ज्यांना शक्य असेल, आता बऱ्याच जणी ज्या आहेत त्या गुरुवारचं गुरुवारचे उपवास पण करतात, पण जर नाही शक्य होत, आपल्या तब्येतीला नाही झेपत तर मग उपवास करण्याची आपण आवश्यकता नाही. आणि ज्यांना पारायण करायचं आहे तर पारायण काळामध्ये उपवास नाही करायचा, चांगलं व्यवस्थित जेवण करायचं, ज्याच्यामुळे आपल्याला आपण जे पारायण करणार आहोत तर ती सेवा व्यवस्थितरित्या आपल्याला करता येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पारायण जे आहे ते करायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी सोपं आहे. वाचनासाठी एक सव्वा तास लागून जातो, काहींना दीड तास, पावणे दोन तास अशा पद्धतीने. पण आपण त्याच्यासाठी दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे तो वापरा, म्हणजे त्यातूनच सेवा करा, कारण ते लवकर होते. आणि ज्यांच्याकडे जुने ग्रंथ असतील तर त्यांनी त्यातून केली तरी हरकत नाही, परंतु ते मोठे आहेत आणि वाचनासाठी इतका जर वेळ नसेल तर दिंडोरी प्रणीत जे स्वामीचरित्र सारामृत आहे तर ते तुम्ही वाचू शकता. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.